नमस्कार सगळ्यांना, कसे आहे सगळे, बरे आहेत ना? तर बघा आता मी आहे जिंतीमध्ये, कारण आहे ना आठ दिवस झाला आम्ही पोपळजला होतो. आपलं जागरण गोंधळ होतं, तुम्हाला तर माहितीच आहे. तर आम्ही देवाला गेलेलो, तुळजापूरला गेलतो. तुळजापूरला एक पूर्ण आमचा दिवस गेलेला. नंतर ना दुसऱ्या दिवशी आम्ही इथं शेगूरला गेलो, राशीनला गेलो, करमाळ्याला गेलो, सगळ्या देवांचं दर्शन घेतलं, पूर्ण फॅमिली गेलेलो. आणि नंतर ना जागरण गोंधळ ही झालं. आणि ह्या जागरण गोंधळाच्या याच्यात आहे ना आम्ही पोपळजलाच होतो, त्याच्यामुळं ना आपला इथला रानातला गहू पेरून जी घ्यायचा होता ना ती गहू पेरायचा राहिलेला बघा. तर आज आपल्या रानात ट्रॅक्टर आलेला आहे गहू पेरण्यासाठी. अगोदर ती रान नीट करून नांगरून हे ठेवलेलं, त्याच्यात आज लोटर मारून घेतला आणि लगेच गहू पण पेरून घेतला. दाजी बघा तिकडं आवाज देतात, कारण आहे ना गहू थोडासा कमी पडलाय. गहू तर म्हणजे ना आपल्या घरचंच गहू होतं ना पहिलं गेल्या वर्षीचं पेरलेलं, तेच गहू पेरतोय, विकत काय आणलेलं नाही. तर हा ही घरचं गहू पेरतोय या. त्याच्यामुळं दाजी म्हणले नाही का जे नेलेलं गहू संपले तर थोडं कमी पडले ते एक दीड एक दीड किलो ते घेऊन ये म्हणले, तर तर ते गहू घेऊन जायचं आहे मला तिकडं दाजींकडं. तर बघा आम्ही आहे इथं आणि पांडू सोमा तर काय बारामतीला गेलेत, प्रियंका पूजा ही सगळी, आई आपा अजून गावाकडंच आहे, ती काय आलं नाही. तर म्हणले सगळं जिथल्या तिथं ठेवून सगळं व्यवस्थित करून मग येतो आम्ही बारामतीला, तुम्ही जावा पुढं. तर कालच सगळीजण गेली इकडं, मी थांबले इथं. आणि आज आपल्या रानातली कामं चालू आहेत पटपट, कारण थंडीचं दिवस आहेत आता, थंडी जास्त पडली आणि थंडी असल्यावरतीच गहू चांगला येतो म्हणतात. तर आपला गहू पेरायला उशीर झाला आहे, कारण इतरांचं गहू उगवून आलं चांगलं, जमिनीच्या वर दिसायला लागलं. आम्ही ना काल दुर्गावला गेलतो बघा, तर त्या साईडला बऱ्याच लोकांनी गहू पेरून घेतले तर आणि चांगलं आलेत बघा. तर आपला गहू आज पेरायचं काम चालू या. मी ना तुम्हाला दाखवते बरं का रानात गेल्यावरती कसा गहू पेरतात, आणि दाजी पण तिकडंच आहेत. तर चला मी जाते आता गहू घेऊन. तायशा काय करते या. आणि इकडं ना बघा स्वीटीने मस्त असा भात बनवलाय. भात ए का, का भात बनवला ग पण खाऊ वाटला होय ना.
खाऊ वाटलं मला.
मी भाजी बनवली अशी वांगा आणि बटाट्याची मिक्स. तर आपल्या झाडाची वांगी सकाळी मी तोडून आणली होती, कारण आम्ही इथं नव्हतो ना, तर झाडाला वांगी आलेली, मग वांगी मस्त अशी तोडून आणली आणि वांग्याची भाजी बनवली, भाकरी बनवल्या, चपात्या बनवल्या, तरी ताईने ना भात बनवला, कारण आहे ना ताईला भात आणि भाजी खायला आवडते. तर भात भाजी दही पण आहे, दही भात खा.
हम्म.
नको का? अगं पोळी घ्यायची असते ताई. चला आता मी दाजींकड जाते गहू घेऊन. तर हे बघा हे नवीन ठिकं फोडलं दाजींनी, याच्यात आहे ना हे असं गहू आहेत, तर हे गहू घेऊन जायचंय मला. चला मी गहू काढते कशात तरी आणि तुम्हाला दाखवते. दाजी ते दाजी नाहीत पेरत, पण ते जी आलेत ना पेरायला ट्रॅक्टर घेऊन ते पेरते. तर तुम्हाला दाखवते. एवढं पातेलं भरून कमी पडलंय वाटतं, एक दीड किलो आण म्हणले, एवढं घेऊन जाते आता. तर फायनली गहू घेतलेत मी आणि आता आले दाजींकडं. असं डोक्यावरती पातेलं घेतले, कारण आहे ना याच्यात भरपूर गहू येतं, दोन तीन किलो असते. आणि दाजींनी सांगितलं होतं एक दीड किलो, मी आणले दोन तीन किलो, जास्त कमी असावं आपलं, दाट दडप गहू असतो ना त्याच्यामुळं. धरा वजं झालं लई.
वजन झालं.
हा हा हे बघा बास होतेत ना.
हा हा हे थोडं इकडं असं नाही, इकडं इकडे जायचंय असं आहे थोडं.
ओके, हे बघा शिल्लक ठेवले तर. हा झालं का पेरून मग?
हे केलं, हा हे केलं झालं. हा
हा पातेलं बसले, पडलं तर सगळे गहू एका जागेवर जाऊ आणि त्याच्यामुळे पातेलं असं घेतली. आणि हे बघा एवढं सगळं पेरून झालेलं आहे. ह्या रानात केळी करायची होती, काय झालं का नियोजन कटलं?
केळीचं त्याला लय आपदावं लागतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपण इकडे तिकडे जातो, लक्ष ठेवावं लागतं जास्त केळीला. मोबाईल पडला काय घेऊ इथं पडलाय काय त्याचं.
हा पडला त्या दिवशी सागरकडनं.
होय.
लक्ष ठेवावं लागतं. तात्याला म्हणलं, तात्या म्हणतोय मीच दाजींच्या डोक्यात घातलं होतं केळी करा म्हणून, गहू पेरतात म्हणलं, केळी करायची म्हणलं, आणि आता गहू पेरायला घेतलाय म्हणलं मीच.
हम्म. हा म्हणलं होता त्याच्या. हम्म. कशासाठी आपण इकडे तिकडे जातो, ह्याला लक्ष द्यावं लागतं. मग ते नीट नाही आलं मग काय त्याचा फायदा. केलं तर चांगलं तर केलं पाहिजे ना.
नाही नीट का आपण केळी केली ती कसली भारी केळी आणली होती माहिती आहे.
त्यावेळेस दुसरा उद्योग नव्हता ना इकडे जास्त.
हा चॅनेल नव्हता त्यावेळेस, फक्त आणि फक्त कामच होती रानातली. तर ही बघा झाडं आपण साईडने लावलेत ना, ती झाडं वाचवत वाचवत गहू पेरायचं काम चाललंय या. आता पूर्ण पेरून झालेलं आहे. आणि ही आठ तास म्हणतात ना, आठ तास हाणतात बघा आता. आठ हा मग जावं की सांगा.
तिथं पुढे एक झाड जाईल. मला सांगते जा तिथं.
हा हे बघा ही असलं खत आणलं होतं याच्यात पेरायला खत, आणि ही पेरून घेतलेलं आहे. काय म्हणते त्याला, का कोणचं खत आहे व?
अठरा अठरा वीस अठरा अठरा झिरो झिरो अठरा अठरा झिरो.
अठरा अठरा वीस. हा अठरा अठरा झिरो.
हम्म.
तर आता माझ्या मिरच्या बघा इथं ना लय भारी आल्या, तर कसल्या मिरच्या आल्या तो. याला मावा का पडलाय, वांग्याच्या झाडावर पण पडलाय, ह्याला नाही जास्त पण वांग्याला लय मावा पडलाय.
आता बघ मिरच्या चांगल्या येतील बघ आता हे. आता हे तिकडच्या साईडने
हा मिरच्या ना आता ह्यांना पाणी भेटन बघा, कारण आहे ना ह्यांना पाणी ना मी अशी सोडायची.
नाही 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 काय
काय झालं पाणी ना मी ह्याच्यावरती ना घरनं आणून बादलीनी असं मगाने वतायची, पण आता पाणी वतायची काही गरज नाही पडणार, कारण आहे ना हा कुणाला ती अयो कल्ली वय.
पुढं काय आहे का विचार. तिला उभं कर, तिला उभं कर, तो तिला. हम्म.
हे बघा मिरच्यांनी गच भरले, काय कमी किलोभर मिरच्या निघत्या सगळ्या मिळून, सगळ्या झाडांच्या मिळून. आणि हे बघा इथं ना पडली मिरची, कसली भारी मिरची तुटली काय व, तुटली तर कसली भरली, एवढीशीच आहे पण कसली भारी आली या.
हम्म.
चला ही सुकून गेली तरी पण पाणी घातले तरी पण. आंब्याची झाड पण इकडची पण लय भारी फुटलं ती. झालं पेरायचं, आता दण टाकून घ्यायचा. दण टाकला की मग ही वाफ वडायचं, वाफ वडायचं आणि वाफ वडून मग भिजवायचं, लगेच भिजवून पण घ्यायचं.
वर करायचं पाहिजे वर पुढं वडायचंय काय सोडा घेतो शब्द काय.
हा इथे आता ही सोडून घेतात, सोडलं की मग ती ही जोडायचं ना.
ते बियाचं पाती रान
होय का
ते राहील काढून घ्यायला झालं ना.
झालं होय? अरे देवा,
ते थोडं काय कमी पडलं तर पडत नव्हतं मग टाकलं होतं.
रान कसलं भारी दिसतंय. कुठे पातेलं मी कुठे ठेवलं?
किती गहू पेरलं सगळं? सगळं गहू किती पेरलं? तीस किलो गहू पेरलं बघा, तीस किलो. चाळीस किलो गहू असतात का काहीतरी काय माहिती. तीस किलो गहू पेरल्या तर सगळं आपल्या रानात. ही एवढं अर्धा एकर रान आहे, तीस किलो गहू पेरून घेतलेत. विचारते दाजींना अजून किती गहू पेरले तू? किती पेरलेत?
गहू
हा
सगळं पडलं घेऊन.
पंचवीस पंचवीस सव्वीस किलो होते.
पंचवीस किलो पडलं मला.
पंचवीस का तीस?
पंचवीस
पंचवीस
पंचवीस का?
किती पडतं ते
हा
हम्म.
बघा मग पण.
काय माहिती, पंचवीस किलो का?
पंचवीस किलो.
पाच पायल्याचं आहेच ना ते, पाच पायल्याचं
हम्म हम्म
हे बघा, हे जेवढं आणलं तेवढं तर हिथंच राहिल्यात.
यावत्यात गहू होतं पण ते उचलत नाही मग, त्याच्यामुळं ते टाकावं
होय,
ह्याला ह्याला
लागतं शिल्लक.
म्हणजे शिल्लक राहावं लागतं काय?
ह्याला काय करावं लागतं, ही आहे ना फिर फिरकी
हा,
हा हा हा
आहे का, हे फिरकीला असं उचलायचं काय,
त्या फिरकीला पुरलं पाहिजे
हा हा पुरलं पाहिजे
उचलायचं ते.
म्हणून सामायला लागलं.
का? तेव्हा ते खाली पडतात का?
हा,
हम्म जेवढं आणलं तेवढं तसंच महागायला पाहिजे, पण ती
हा, जेवढं आणलं तेवढं नाही आणलं त्यापेक्षा जास्त.
पहिले शिल्लक होतं थोडं.
चला आता मला गव्हाचं दळण पण करायचंय, ज्वारीचं पण दळण करायचं या. पिठं संपत आले, चार दिवस आधीच आपलं दळण केलेलं बरं असतं, दळायला दिलेलं. म्हणजे ऐन टायमाला कोणाला मागायला जायची वेळ येत नाही, उसणं आणायची. त्याच्यामुळे आपलं चार दिवस आधीच दळण करून ठेवायचं आणि दळायला द्यायचं. झालं का? घ्या आता दंड, चांगला दंड टाका बरं का हो.
हम्म काय असते टाकायचं एक
हा द्या डोक्यावर, त्या लगेच नेते घरी. त्याला काय करायचं, काय इसकटायच्यात?
पुस्तकाची हा तिथं ठेव, तिथं ठेव,
इसकटायचं? आय मग मला मला एका हातात नाही झेपणार, नाही झेपणार एका हातात.
मग कमरा चाल की त्याचं पिशवी पण ठेव तिथं.
हा चला, ताशाने मस्त असा भात केला. जेवण अजून आम्ही केलं नाही बरं का. ताई आताशी जेवायला लागली, ती पण अभ्यास करत होती.
दण टाकून जेवण करून घेऊ पहिलं, भूक लागले.
हा जेवण नाही केलं, दोन वाजून गेले तर आम्ही इकडंच आहे, सकाळपासून काम चालू आहे इथं. जेवण नाही तर झाले अजून. ठेवू का या टपात? बघ.
चप्पल घेऊन जायचं ना.
हा चला आता ही काय म्हणतात त्याला, दण टाकायला.
आयला खत शिल्लक राहिला, पडलं भरपूर भरपूर पडलं.
मी जाते घरी आता. जाऊ का व? जाऊ का? पेरायचं झाल्यावर जेवण करून घेतो बघा. हे रानातले काम असले ना असंच होतं, पटपट काम करून घ्यावं लागतात. त्याच्यामुळं खा खाण्यापिण्याकडे काय लक्ष जात नाही. ताशा पण नव्हती जेवली, आता सकाळच्या पारी चहा बटर खाल्लेलं. आता भात काय खाऊ वाटलं तिला काय माहिती. फोडणीला टाकला मस्त कढीपत्ता जिरी टाकून खाऊन घेतला. मी नाही तर मिरच्याचं बी टाकले तर बघा, मिरच्या लावायच्यात आपल्या ह्या सगळ्या कांद्यात, त्याच्यामुळं पण अजून काय उगवलं नाही ते. ताईने लावलेलं उगवलं चांगलं, तिने अगोदर टाकलं होतं. इकडच्या साईडला आपल्या रानात कांदा पेरलाय. गोल्या अरे तू इथं किती वेळ झालं बसलाय? किती वेळ झाला? अरे तास झालं तू इथंच या. हा झोपला होय चाफ्याच्या सावलीला, चाफ्याच्या झाडाखाली झोप झोप झोप. इथे ताईने टाकलेलं रोप मस्त असं आलं तर.
चला व्हिडिओला करते इथं चेंड आता. बघू तर सारं वाढायला जावं लागन, दाताळ हे घेऊन त्याला भिजवावं लागन. दुपारची लाईट आहे आता, त्याच्यामुळं आली आता घरी, भिजवून घ्यावं लागन. काय झालं का बघते सांगते ग, आता दुपारची लाईट आहे ना त्याच्यामुळं नंतर नाही तर मग बुधवारच्या नंतर ना रात्रीच्या दहा वाजता लाईट येणार, सहा वाजता जाणार. थंडी इतकी पडली आहे, मरणाची थंडी वाजते, त्याच्यामुळं ह्या दोन दिवसात भिजवून घ्यायचं. आज शनिवार, रविवार, सोमवार, मंगळवार, अजून तीनच दिवस लाईट आहे दिवसाची. ही कांदा आणि गहू भिजवून घ्यायचा. चला बाय बाय.